दोन देशांना जोडणारा पूल कधी वादाचे कारण ठरू शकतो का? भारत आणि पाकिस्तानच्या बाबतीत हे आपण ऐकलं असेल, पण आता चक्क अमेरिका आणि कॅनडा या जगातील सर्वात जवळच्या मित्रांमध्ये ठिणगी पडली आहे. विषय आहे गॉर्डी होवे इंटरनॅशनल ब्रिजचा. सहा पूर्णांक चार अब्ज डॉलर्स खर्च करून कॅनडाने स्वबळावर हा भव्य पूल उभारला. अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झाले असतानाच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठी गुगली टाकली आहे. ट्रम्प म्हणतात, जोपर्यंत कॅनडा अमेरिकेचे नुकसान भरून काढत नाही आणि आम्हाला पन्नास टक्के मालकी हक्क देत नाही तोपर्यंत पुलाचा दरवाजा उघडणार नाही. एकीकडे कॅनडाचा पैसा आणि दुसरीकडे ट्रम्प यांचा अमेरिका फर्स्टचा पवित्रा, यामुळे केवळ व्यापारच नाही तर उत्तर अमेरिकेचे राजकारणही तापले आहे. हा पूल दोन देशांमधील प्रगतीचा मार्ग ठरणार की इगोच्या लढाईत डेड एंडला जाऊन थांबणार? चला सविस्तर जाणूया आजच्या व्हिडिओमध्ये. अमेरिका आणि कॅनडा यांच्यातील संबंध हे जगातल्या सर्वात मैत्रीपूर्ण संबंधांपैकी एक मानले जातात. हजारो मैलांची सीमा, मुक्त व्यापार आणि एकामेकांवर असलेले आर्थिक अवलंबित्व या दोन देशांची ओळख आहे. परंतु अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका ताज्या सोशल मीडिया पोस्टने या मैत्रीला सुरुंग लावला आहे. विषय आहे गॉर्डी होवे इंटरनॅशनल ब्रिजचा. हा केवळ एक पूल नाही तर तो उत्तर अमेरिकेतील सर्वात मोठा व्यापारी कॉरिडॉर ठरणार आहे. डेट्रॉईट अमेरिका आणि विंडसर कॅनडा यांना जोडणारा हा पूल पूर्णत्वाकडे असतानाच ट्रम्प यांनी तो उडवण्यास मज्जाव करण्याची धमकी दिली. कॅनडाने अमेरिकेला पूर्ण भरपाई दिल्याशिवाय हा पूल सुरू होऊ देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. या एका विधानामुळे दोन्ही देशातील राजकारण, अर्थव्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय करार धोक्यात आले आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी असा दावा केला आहे की या पुलाच्या निर्मितीमध्ये आणि व्यापारामध्ये अमेरिकेवर अन्याय झाला आहे. चला त्यांच्या मागण्या काय आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम मालकी हक्क. ट्रम्प यांचे म्हणणे आहे की या पुलामध्ये अमेरिकेचा किमान पन्नास टक्के वाटा किंवा मालकी हक्क असावा. द्वितीय, भरपाई. त्यांच्या मते कॅनडाने गेल्या अनेक वर्षांपासून व्यापारात अमेरिकेचा फायदा घेतला आहे. जोपर्यंत कॅनडा ही कसर भरून काढत नाही तोपर्यंत हा पूल डेड एंड म्हणजेच बंद राहील. मग तृतीय, साहित्याचा वाद. ट्रम्प यांनी आरोप केला आहे की हा पूल बांधताना अमेरिकन स्टील ऐवजी इतर देशांचे साहित्य वापरले गेले, ज्यामुळे अमेरिकन उद्योजकांचे नुकसान झाले. येथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घेणे गरजेचे आहे. या पुलासाठी लागणारा सर्व खर्च सुमारे सहा पूर्णांक चार अब्ज डॉलर्स हा एकट्या कॅनडाने केला आहे.
जेव्हा या पुलाची योजना आखली गेली तेव्हा अमेरिकेच्या मिशिगन राज्याने आणि तिथल्या संसदेने निधी देण्यास नकार दिला होता. कॅनडाने पुढाकार घेऊन हा पूर्ण खर्च उचलला आणि अट घातली की पुढील तीस वर्षे या पुलावरून जमा होणारा टोल म्हणजेच कर कॅनडाला मिळेल, जेणेकरून त्यांचा खर्च वसूल होईल. आता पूल अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण झाला असताना ट्रम्प यांनी मालकी हक्क मागितल्यामुळे कॅनडा सरकार चकित झाली आहे. डेट्रॉईट विंडसर सीमा ही जगातील सर्वात व्यस्त व्यापारी सीमांपैकी एक आहे. दररोज हजारो ट्रक येथून ऑटोमोबाईल पार्ट्स, अन्नधान्य आणि इतर वस्तूंचे ने आण करतात. सध्या असलेले अँबॅसेडर ब्रिज जुना झाला असून तिथे खूप वाहतूक कोंडी होते. गॉर्डी होवे ब्रिज सुरू झाल्यास व्यापाराचा वेग प्रचंड वाढणार आहे. ट्रम्प यांनी हा मार्ग रोखला तर त्याचा फटका फक्त कॅनडालाच नाही तर अमेरिकेतील हजारो कंपन्यांनाही बसणार आहे. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात सध्या इतरही अनेक मुद्द्यांवरून खटके उडत आहेत. जसं की सर्वप्रथम चीन सोबतचा व्यापार. कॅनडा चीनशी जवळीक साधत असल्याचा ट्रम्प यांचा आरोप आहे. त्यांनी तर अशी धमकीही दिली आहे की कॅनडाने चीनशी करार केला तर ते कॅनडावर शंभर टक्के आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लावतील. मग द्वितीय दुग्धजन्य पदार्थ आणि दारू. कॅनडाने अमेरिकन डेअरी उत्पादनांवर आणि दारूवर लावलेल्या निर्बंधांमुळेही ट्रम्प नाराज आहे. या सर्व रागाचा निचरा त्यांनी आता या पुलाच्या मुद्द्यावर केला आहे. प्रश्न असा पडतो की कॅनडाने बांधलेला पूल ट्रम्प कसे काय रोखू शकतात? याचे उत्तर आहे प्रेसिडेन्शियल परमिट. आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडणाऱ्या कोणत्याही पुलाला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची परवानगी लागते. जर ट्रम्प यांनी ही परवानगी नाकारली तर पुलाला अमेरिकेच्या बाजूचा दरवाजा बंद राहील, ज्यामुळे हा अब्जावधींचा प्रकल्प निरुपयोगी ठरेल. हा वाद केवळ एका पुलापुरता मर्यादित नसून तो अमेरिका फर्स्ट या धोरणाचे पुढील पाऊल आहे. ट्रम्प यांना हे दाखवून द्यायचे आहे की त्यांच्या संमतीशिवाय उत्तर अमेरिकेत काहीही हलणार नाही. मात्र या हट्टापायी जर व्यापार थांबला तर महागाई वाढण्याची शक्यता आहे, ज्याचा फटका सामान्य जनतेला बसेल. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी संवादाची तयारी दर्शवली असली तरी ते देशाच्या सार्वभौमत्वाशी तडजोड करणार का? आणि मिशिगनमधील अमेरिकन नेते जे या पुलाचे समर्थन करत आहेत, ट्रम्प यांच्यावर दबाव आणणार का, हे पाहणे महत्वाचे ठरेल. हा पूल मैत्रीचा ठरणार की संघर्षाचा, येणारा काळच सांगेल. पण सध्या तरी डिट्रॉइट नदीच्या काठावर उभा असलेला हा अजस्त्र पूल दोन्ही देशांमधील तणावाचे प्रतीक बनला आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत? ट्रम्प यांची मनमानी दिवस दिवस वाढत आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.